जय जय रघुवीर समर्थ. आजचा दिवस सुंदर होवो. आजचा संदेश आहे, मन शांत असेल तर जीवन जिंकता येतं. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही संकटापेक्षा तुझा विश्वास मोठा आहे. म्हणून आज कोणतीही चिंता मनात ठेवू नकोस. ज्याचं रक्षण स्वामी करत आहेत त्याला जगात कोणीही तोडू शकत नाही. एक खोल श्वास घे, डोळे मिट आणि स्वामींचे हे आशीर्वाद मनात उतरू दे. तुझ्या घरात शांती राहो, मनात समाधान राहो, तुझ्या प्रत्येक कामात यश राहो आणि तुझ्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश राहो. आज दिवसाची सुरुवात या वाक्यासह कर, स्वामी माझ्या सोबत आहेत आणि माझं सर्व काही उत्तम होणारच आहे. स्वामींच्या चरणांवर श्रद्धा ठेव. जे तुला हवं आहे ते तुला योग्य वेळी प्राप्त होईल. फक्त मनात शांतता आणि कर्मात सातत्य ठेव. Jai Swami Samarth. आणखीन असेच डेली स्वामी ब्लेसिंग्स पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.